आमच्या ताई किती गेलात पुढं, आम्ही बघत होतो तिकडं शौर्याला जरा सार्थकला शौर्याला जरा खेळणं वगैरे घ्यावं म्हणलं, पण म्हणलं जाताना घ्यावं आणि अजून गड वगैरे चढायचा आहे. शौर्य चालायला लागलाय. ताई तर पुढं पुढं का पेढे वगैरे आहेत, प्रसाद वगैरे होता जाताना न्यावं. इथं नाश्ता आहे, हॉटेल अशोका your veg. हो का, खेळणं वगैरे लेकरांना जाताना न्यावं. चपल्या वगैरे तिकडंच काढावं म्हणलं. हो का. तर पूजेचे सामान वगैरे आता पुढून घेतो जरा. आता आलोय गडाच्या तिथंच आलोय आता. मला पण लक्ष्मी धान्य वगैरे घ्यायचे आहे. फोटो वगैरे घेते खंडोबाचा, ताईंना मूर्ती पण घ्यायची आहे. हो का, किती छान मोठी मूर्ती आहे खंडोबाची. हो का, किती मोठी मूर्ती आहे खंडोबाची. हो, इथं पण आहे तळी. हा घ्या इथून ताई. हो का, इथून ताई, इथूनच घ्या. हो का, ताई घ्यायलेत आता, इथं आहे घ्यायला लागलेत. हो का, हो खंडोबाची मूर्ती वगैरे, तळीचं सामान वगैरे इथं भेटतो. मला फोटो वगैरे घ्यायचे. काय चप्पल वगैरे काढत आहे इथं, इथूनच घेतलंय सगळं. निवड सार्थक बूट काढ. इथं चप्पल वगैरे काढले ताई, सार्थकची बुटा वगैरे काढायला लागलेत. इथं नाश्त्याचं हॉटेल आहे.
हे घ्या, बेल फुल राहील देवाची पूजा.
हो का, का पेढे वगैरे आहेत छान छान. जाताना प्रसाद वगैरे तिकडं पण आहे. खूप दिवसांनी आम्ही लॉकडाऊनमध्ये आल्यानंतर आज आलोय आम्ही. एक गेल्या वर्षी आलेलो होतो 2-3 वर्षाखाली, तर आत्ता आलोय. ए सार्थक, ताई घ्यायला लागले तिथं. ए सार्थक, कोणती ती घे की हातात. ए ताई नका तळी बेल वगैरे घेतलंय. चला त्याचा बाई घरी किती होते, काय करायचं? चाललोय आता गडावर. तिथं हो का, चाललोय आता गडावर चाललोय.
इकडून बघा गर्दी खूप आहे. कालच ताई आल्या गावाकडून, पण काल नाही आलो आम्ही. ताई म्हणले आज जाऊया, म्हणलं चला जायचं तर जाऊया म्हणलं. हो का, इकडं पण आहेत तळी भरायचे सामान वगैरे. चला निघायचं आता वर. हो ताई,
ठीक आहे ना, उद्या बघू.
हो का, चला. कोटेल जे मल्हार. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट शेअर करा. हो का गर्दी,
एक म्हणलं तरी कशाला मध्ये काय बिनाड सरा परवडणार आहे तेव्हा.
हो का गर्दी. आता जायचं इथून.
रस्त्याच्या कामामुळे.
ताई पुढं पाय पडा, पाय पडा. हा पाय पडायला लागले सार्थक. चला हो का चाललंय. हो का गर्दी बघा. ताई भंडारा लावा की, भंडारा नाही उधळला का? भंडारा लावा.
तिकडं वर आतमध्ये वर वर जायचं ना. कसं झालंय? हा.
थांबतो जा, ह्याला जाऊ द्या वाघ्याला थोडं.
देवाला फुलं 10-10 रुपये ताई.
चाललोय आता वर. जरा आवाज बंदच करते मी. दम पोरा हाय कांकेवर. इथं पाय पडत आहे, इथं पडा पाया. ताई इथं लावायचं म्हणजे. हो का चाललं. सार्थकला धरा बरं. नको नको, हळूहळू चला.
जे येळकोट येळकोट जे म्हणला. सार्थक पण चालायला लागलं. काढला मग. कानातलं कानातलं बघाय. इकडून येतच नाही, त्याला माहिती आहे ना. पलीकडून बानूच्या वाड्यावर. हा.